हवेत बसते. आमना विचार करा खाल्लास ना. बघा आपल्या मध्यमध्ये बाळकृष्ण गोपाल येणार आहेत. आता थोडं उष्ण वातावरण आहे, तर भगवंत आल्यानंतर शीतळही होऊन जाणार, म्हणून एकदा प्रेमाने बोला राधे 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 राधे
राधे राधे.
कालचा कथाभाग कुठपर्यंत आला होता आपला? मला वाटलं होतं आज भगवंताचा जन्म आहे, मंडपमध्ये बसायला जागा उरणार नाही, पण येथील हळूहळू हळूहळू कामाचे दिवस आहे, ज्यांना जसा वेळ भेटतोय त्याप्रमाणे सगळेजण उपस्थित राहत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्यासाठी उपस्थित झाले माझे स्नेह परिवार असेल, सगळ्यांना मी सगळ्यांचे आभार मानते. टेकड्याच्या भजनी मंडळ वतीने, आयोजक, संयोजक, नियोजक यांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानते. वेळात वेळ काढून तुम्ही सगळे माझ्यासाठी आले. बघा आपला कालचा कथाभाग कुठपर्यंत आला होता? बोलत चला नाना, कुठपर्यंत आला होता कथाभाग? विसर पडला? हा, ध्रुव बाळापर्यंत आला होता. काल आपण काय काय पाहिलं? सृष्टी विस्तार पाहिला, तदनंतर आपण पाहिलं सती चरित्र, आणि त्याच्यानंतर काय पाहिलं? हा, ध्रुव बाळाचं चरित्र पाहिलं की भगवंताचं नामस्मरण केल्याने काय होतं, संतांच्या संगतीत गेल्याने काय होतं. आपण कथामधून श्रवण करतोय, कीर्तनातून श्रवण करतोय. काल महाराजांनी फार सुंदर सांगितलं की संतांच्या संगतीत गेल्यानंतर कोणाकोणाचा उद्धार होतो. ध्रुव जी की बन गई, प्रल्हाद जी की बन गई. कशामुळे झालं? संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर झालं, संतांच्या संगतीमुळे झालं. मग संतांच्या संगतीचा प्रभाव किती मोठा आहे. ध्रुवजींना नारद महर्षी सारख्या संतांची भेट झाली आणि ध्रुवजींचा काय झाला? उद्धार झाला. आपण काल काय पाहिलं? मनु आणि शतरूपा यांचा सृष्टी विस्तार पाहिला. त्यांच्या किती मुलं होती? बोलत चला, किती मुलं होती? लक्षात आहे, लक्षात आहे, जागृत आहे. टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी.
बघा, कथा कीर्तनांमध्ये टाळी वाजवायला कमी करत जाऊ. हे हात टाळीसाठीच दिले, अन्यथा दुसऱ्या गोष्टीसाठी दिलेले आहेत, पण सगळ्यात महत्व टाळीला आहे. तुम्ही टाळी वाजवत जा कथा कीर्तनात. आपण टाळी नाही वाजवली तर देवही म्हणतो, बाबा एवढा सुंदर नरदेह मी दिलाय, सुंदर डोळे दिले, सुंदर हात दिले, सुंदर पाय दिले, पण हा तीर्थयात्रा करत नाही, भजन करत नाही, टाळी वाजवत नाही. मग तो काय करतो? ज्या हातात शक्ती दिली आहे त्या हाताची शक्ती काढून घेतो. मग त्याले काय वस? हा? देव म्हणतो, बाबा याला दोन हात दिले ना, हा टाळीच वाजवत नाही, याचा उपयोगच करत नाही. समजा तुम्हाला एखादी गोष्ट दिली, तुम्ही त्याचा उपयोग करत नाही, ती तुम्ही काय करतात? टाकून देतात की नाही? मग भगवंत म्हणतो, बाबा एवढा सुंदर नरदेह दिला आहे आणि या नरदेहात याला एवढी सुंदर टाळी वाजवायची संधी, भजनात कीर्तनात हा टाळी वाजवत नाही, त्या व्यक्तीचा काय करतो? आ? जी शक्ती देल रास्ती बी, म्हणून या हाताचा टाळी वाजवण्यात उपयोग करायचा. काय जाणू कधी काय होईल सांगता येत नाही. जो या डोळ्यांनी त्या पांडुरंगाचा, त्या बालकृष्णालालचा चेहरा बघत नाही, ती मूर्ती ध्यानात आणत नाही, देव काय करतो? म्हणशील याचा उपयोग करत मग ती वस्तू काढलेली. मग एक लक्षात घ्या, एवढा सुंदर सुंदर हा नरदेह मिळालाय, मग याच्यात काय वाजवली पाहिजे? एवढं सांगून पण टाळी.